Snow Music Studio. Snow Music Studio.
अरुणावती धरणाचे नऊ दरवाजे उघडले. नदीकाठच्या गावांना प्रशासनाचा सतर्कतेचा इशारा. दिनांक 29 ऑगस्ट 2025 रोजी सायंकाळी 6:15 वाजताच्या दरम्यान अरुणावती प्रकल्पाचे नऊ दरवाजे प्रत्येकी 60 सेंटीमीटरने उघडण्यात आले आहे. तर उर्वरित दोन दरवाजे बंद ठेवण्यात आले आहेत. धरणातून बाहेर येणाऱ्या पाण्यामुळे खालच्या भागातील नदीकाठच्या गावांमध्ये पाण्याची पातळी वाढण्याची शक्यता आहे. प्रशासनाने नागरिकांना सतर्क राहण्याचे आवाहन केले असून विशेषतः नदीकाठात जाणे किंवा ओलांडणे टाळावे, तसेच धोकादायक भागात न जाण्याचे निर्देश दिले आहेत. अरुणावती प्रकल्प प्रशासनाने पाण्याचा प्रवाह परिस्थितीनुसार कमी जास्त केला जाणार असल्याची माहिती दिली आहे. नागरिकांनी तातडीच्या खबरदारीचे पालन करावे, असे आवाहन प्रशासनाकडून करण्यात येत आहे. 7 TV news, Yavatmal.